नांदूरमध्यमेश्वर पक्षी अभयारण्यात अरण्यऋषी मारुती चितमपल्ली निसर्ग वाचनालय सुरू करण्यात आलं. या वाचनालयाचं उद्घाटन उपवनसंरक्षक कृष्णा भवार यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पक्षीमित्र दत्ता काका उगावकर होते. व्यासपीठावर सहाय्यक वनसंरक्षक Hemant Ubale, nature club of Nashik संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद बोरा, पक्षीमित्र अनंत सरोदे, वनपरिक्षेत्र अधिकारी हिरालाल चौधरी, अरण्यानी संस्थेचे अध्यक्ष उपस्थित होते. पक्षीमित्र अमोल खैरनार, उदय वझे, सतीश गोगटे, दत्ताकाका उगावकर आणि नेचर क्लब ऑफ नाशिकतर्फे निसर्ग व पक्ष्यांची माहितीपूर्ण पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी कृष्णा भवर म्हणाले की, पर्यटक आणि पक्षीमित्रांना आकर्षित करण्यासाठी अभयारण्यात विविध विकास कामे सुरू करण्यात आली असून पुढील महिन्यात पक्षी महोत्सवाचं आयोजन करून विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात सहभागी करून घेतलं जाणार आहे. तर उगावकर म्हणाले की, रामसर दर्जा मिळा मिळालेले हे अभयारण्य देशभरात पोहोचवायला हवे व येथील पाण्याचं नियोजन करून पक्ष्यांना खाद्य कसे उपलब्ध होईल यासाठी देखील काम करावे लागेल. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक वनपाल रुपेश कुमार दुसाने यांनी तर आभार वनपरिक्षेत्र अधिकारी हिरालाल चौधरी यांनी केलं. कार्यक्रमाला सहाय्यक वनसंरक्षक हेमंत उबाळे, वनरक्षक जी के Patil, K D Usadgir, nature club of नाशिकचे अध्यक्ष प्राध्यापक आनंद बोरा, हेमंत अनंत सरोदे, अमोल दराडे, गंगाधर आघाव, रोहित मोगल, विकास मोरे, रोशन पोटे, विकास गोरे, प्रमोद मोगल, संजीव गायकवाड, सुनील जाधव, गणेश वाघ, पंकज चव्हाण, प्रमोद दराडे, प्रवीण दौंड आदी सहभागी झाले होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी रणजित गुंजाळ, निफाड.